GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी, निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी गुड न्यूज समोर आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण असा हा लाभ अनुज्ञेय करण्यासंदर्भात आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कोणती ती मागणी मान्य करण्यात आलेली आहे, कोणता लाभ अनुज्ञेय झालेला आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण घडामोडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहावयास मिळेल. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झालेल्या होणाऱ्या राज्यशासकीय कर्मचाऱ्यांना लगतच्या 1 जानेवारी रोजीची kalpanik vetanvadh विचारात घेऊन sevanivruttivetan निश्चित करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी रोजीची kalpanik vetanvadh अनुज्ञेय करण्यात आलेली आहे. याच धर्तीवर 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी रोजीची kalpanik vetanvadh विचारात घेऊन sevanivruttivetan निश्चित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं दिनांक 30 जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै रोजीची kalpanik vetanvadh अनुज्ञेय केलेली आहे. त्याच धर्तीवर दिनांक 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी रोजीची kalpanik vetanvadh अनुज्ञेय करण्यात येत आहे. 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना देखील ह्या संदर्भातल्या सूचना लागू करण्यात येत आहेत. सर्व विभागांनी दिनांक 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 28/6/2023 रोजीच्या शासन परिपत्रकातील सूचनाच्या प्रमाणे कार्यवाही करावी. 1 जानेवारी रोजी वेतनवाढ देण्याची तरतूद सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर दिनांक 1/1/2016 पासून अंमलात आलेली असल्यानं सदर तरतूद केंद्र शासनाच्या धर्तीवर 1/1/2016 पासून लागू असणार आहे. त्यामुळे निश्चितच हा बदल अतिशय महत्त्वपूर्ण असून या संदर्भात 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता 1 जानेवारी रोजीची kalpanik vetanvadh जी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे, आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता वित्त विभागाचा, महाराष्ट्र शासनाचा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बाबींसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.